आताच आमिर खानच्या मुलीचं लग्न झालं आणि त्यांना खूप ट्रोल केलं सोशल मीडियावर आणि मला ती गोष्ट ॲक्च्युली आवडली नाही, कारण friends, welcome back to my blog. आणि खूप दिवसांनी मी ब्लॉग शूट करते. आज मार्गशीरचा चौथा गुरुवार आहे आणि येस, थर्टी फर्स्टला पण मी काही नाही केलं. एक जानेवारीला पण मी बाहेर नव्हती गेलेली, त्यामुळे मी काही शूटच करू शकली नाही. तर म्हटलं आज आपण मार्गशीरचा चौथा गुरुवार आहे आणि पूजा पण मी मांडलेली आहे. बघा, खूप सुंदर अशी पूजा. आणि मला चा चारही गुरुवार एकदम बोलतात ना, काही अडी म्हणजे काही अडचण आली नाही आहे आणि मला म्हणजे देवीनेच पूजा करून घेतली माझ्याकडनं असं बोला, कारण की खूप नशीब लागतं आपल्याला चारही गुरुवार भेटायला. आणि मला लास्ट टाईम जेव्हा मी मागच्या वेळी पहिल्यांदा मांडली होती पूजा, तेव्हा पण मला चांगली चार गुरुवार भेटले होते आणि आता पण मला चार गुरुवार भेटले. हे खरंच देवीची इच्छा आहे म्हणून मला पूजा करता आली आणि देवी मान्य करून घेते अशी अपेक्षा आहे माझ्याकडनं. जे पण माझी चुकली <laughs> असेल, काही असेल, कारण की मला त्याच्यामधलं जास्त माहिती नाही, पण मी केली आहे. मला जेवढं माहिती आहे तेवढं मी देवीला साठी केलेली आहे. आणि येस, आज म्हटलं ब्लॉग आपण शूट करूया, खूप दिवसांनी करतोय. सो पहिलं तर तुम्हाला हॅपी न्यू इयर फ्रेंड्स. जे पण माझे फ्रेंड्स दोन हजार तेवीसमध्ये माझ्याबरोबर जॉईन केलेलं आहे, ज्यांनी मला सबस्क्राईब केलं आहे, सो त्यांना हॅपी न्यू इयर आणि तुमच्या फॅमिलीला पण. आणि आज दोन हजार चोवीसमध्ये मी शूट करते आहे. तर आज बाईक आम्ही घेतली आहे, सो ती येणार आहे, त्याची पूजा पण करायची. तर ते गेले ते घ्यायला, तर मी जाणार होती पण लावण्या इथे झोपलेली आहे, ते उठत नाही आहे. आणि ते बोलले की मी खालीच आणतो, आपण खालीच पूजा करूया. आणि येस, संध्याकाळी आपला हळदी कुंकू द्यायचा आहे. फ्रेंड्स, आता मी साडी घातलेली आहे आणि साडी घातली साडी घातलेली आहे आणि साडी घातली कारण की त्यांना लेट झाला आणि आता सात पण वाजत आले. म्हटलं की तयारी करूया, आज हळदी कुंकू पण द्यायचं आहे, तर म्हणून म्हटलं साडीच घालूया आपण. आलं तर आपण खाली साडीवर मस्तपैकी पूजा करू शकतो. आणि हे झुमके जे मलबारमधून घेतले, तुम्हाला मी दाखवलेलं होतं, सो तेच ते झुमके मी घातलेले आहे साडीवर आज. तर चला, आणि येस, आता मी तुम्हाला पुढे दाखवीनच काय काय होते ब्लॉगमध्ये ते. So stay tune.
Krishna.
Cycle लावली आहे काय?
चला आम्ही जाऊन येतो.
आमची गाडी, आमची गाडी, आमची गाडी नाही
तुम्हाला आता इथे येऊन सांगतो.
नाही नाही, काय गाडी चालवता नाही
येते.
मी निघालो.
नाही, शिकायची आता.
आमच्या जुन्या गाडीवर आम्ही बसलोय
लावण्या पण पूजा करणार ना लावण्या?
आणि गाडीची पूजा चिकीला. खराब झाली.
चल ये लावण्या, ये लवकर इकडे, लवकर ये खाली इथे.
ये ये लवकर हो, चौकात उतर, पडशील तिकडे उतर. गोवा.
कोणाची?
नई गाडी आई.
आमची.
लगेच आमची बाई उद्याची मारते नुसती आमची बाई.
कोणाची आहे लावण्या? हा.
असं नाही उभं राहायचं. तुझं शांत म्हणता म्हणता मस्ती करायला लागली हा सोनू.
तुम्ही आले घरी?
येऊन गेलो.
मी नव्हतो वाटतं.
हा.
आता पेढे.
काय ते?
जास्ती लावायचं.
नाही नाही, त्याला मी व्यवस्थित पिशवीतच ठेवते.
खराब होईल.
झालं ना? शाळेतून आली ते गाडी बघायला. लावण्या काय करते तू? बॅग कशाला? ते आता थोड्या दिवसांनी गाडी चालवणार आता, है ना लावण्या?
इथे खेळायचं पण आहे,
ही बघा, तुम्हाला उजेडात गाडी दाखवते.
खेळायचं पण आहे मग.
किमया काय सुट्टी शाळेला? ही ब गाडी घेतली, बघितली ना? ही ब गाडी घेतली. काल पूजा केली का? गुरुवार होता ना? लावण्या काय पण बटणं दाबू नको. आम्ही चाललो लावण्या.
माझे.
सो मला म्हटलं एक थोडं बोलायचं होतं म्हणून. आणि आताच आमिर खानच्या मुलीचं लग्न झालं आणि त्यांना खूप ट्रोल केलं सोशल मीडियावर आणि मला ती गोष्ट ॲक्च्युली आवडली नाही. कारण की बघा, ज्यांची त्यांची चॉईस असते लग्न कसं करावं. आता ते श्रीमंत असले तरी पण त्यांना ज्या कम्फर्ट झोनमध्ये त्यांना लग्न करायचं होतं त्यांनी ते केलं. आणि येस, बहुतेक छत्तीस गुण मिळाले असतील, कारण की नवरा नवरीने जास्त ड्रेसिंगवर लक्षच दिला नाही. ज्यांना जे आउटफिट घालायचे होते त्यांनी ते घातले आणि लग्न केलं. नवरदेव तर मला वाटतं बोलतात ना, जॉगिंग करत करत आला, डान्स मस्तपैकी केला आणि मग त्यांनी कोर्ट मॅरेजसारखं त्यांचे ते फाईल्स साईन केले पेपर्सवर आणि मग त्यांचं लग्न झालं. आणि खूप बोलतात ना, अशाच गोष्टी व्हायला पाहिजे. त्याने ॲक्च्युली चांगला मेसेज दिलेला आहे. तुम्हाला कपडे इम्पॉर्टंट नाही आहे लग्नासाठी, तुमचं मन जुळणं इम्पॉर्टंट आहे. आणि ज्यांनी म्हणजे पैसे खर्च न करता ज्या रेग्युलर गोष्टी आहे, जे रेग्युलर आउटफिट आहे त्याच्यावरच लग्न केलेलं आहे. <clears throat> तरी पण त्यांना ट्रोल करण्यात आलं. लोकं आहेत ना, तुम्हाला चांगल्या गोष्टींवरनं पण बोलतील आणि वाईट गोष्टींवर पण बोलतील. त्यांना बोलायचं कामच आहे आणि त्यांनी लक्ष द्यायचं नाही असंच म्हणजे त्यांनी ठरवलं असेल बहुतेक. आणि ते तर एवढे मोठे आहेत, आमिर खानचं मुलगी आणि खूप मोठे आहे आणि त्यांना म्हणजे फरक पडला नाही. तर बोलतात ना, आपण पण छोट्या छोट्या गोष्टी मनाला लावून घेतो आणि त्यांचा फरक आपल्याला पडतो. तर हेच त्यांच्याकडनं शिकून घ्यायला पाहिजे. पैसा बोलतात ना सगळ्यात वेळी मॅटर नाही करत. आता आमिर खानने पण आपल्या मुलीचं सुख बघितलं असेल आणि म्हणूनच त्यांनी पण खूप जास्त एन्जॉय केलं लग्न आणि खूप साधेपणाने त्यांनी खूप बोलतात ना सोशल मीडियाला पण ट्रीट केलं. खूप जास्त छान वाटलं मला ही गोष्ट. आणि आपण जे सामान्य माणसं असतात ते आपण कर्ज काढतो आणि लग्न साजरे करतो, लोकांचा विचार करतो काय बोलतील लोकं. आता तर नवीन फॅशन निघाली, हळदीचं, लग्नाचं, मेहंदी, सगळ्याला आपल्याला नवीन कपडे पाहिजे असतात. आणि कुठेतरी आपण बोलतात ना खूप जास्त कर्ज करून ठेवतो. कपड्यांचेच बस्ते बांधताना आपल्याला बोलतो ना लाखच्या वरती आपल्याला कपड्यांवरच खर्च होतो. हॉलचं तर एकदमच जास्त. आणि मग ते दोघांना आपण डिस्ट्रीब्यूट करतो खर्च, मुलींना मुलांना जास्त, आणि त्याचं बर्डन पडतं. परत खूप साऱ्या गोष्टी असतात लग्नामध्ये, पण हे एवढं सुंदर उदाहरण आहे की तुम्ही साध्या पद्धतीने लग्न केलं आहे. आणि मला हीच गोष्ट भारी वाटली आहे की कसलाच दिखावा नाही, कसलाच बोलतात ना बडेजाव नाही की एवढं भारीचे शरारा आणि किती मोठे मोठे जे डिझायनर आउटफिट बनवतात त्यांच्याकडे न बनवतात, तिने एकदम साधी नॅचरल बोलतात ना खूप असं बरं वाटलं त्यांना बघून. तर काहीतरी गोष्टी यांच्याकडनं शिकायला पाहिजे असं मला वाटतं. सो फ्रेंड्स, हा होता एकंदरीत व्हिडिओ. कारण की मला तरी खूप जास्त असं आवडलं की आपण जास्त लग्नाला न खर्च करता पाच पन्नासमध्ये माणसांमध्ये लग्न लावलं पाहिजे. लोकं तशी तुम्हाला बोलणार आहेत, मागे नाही तर पुढे बोलणारच आहे. मग तो कशाला एवढा खर्च करायला हवा आणि आपण साध्या पद्धतीने लग्न उरकायला पाहिजे. आपलं आहे ते कर्ज फेडायला पाहिजे. जसं कर्ज करून तरी काय करणार आहे. आणि एवढा विचार बोलतो ना, टेन्शन आपल्यालाच होतं त्याचं. त्याच्यामुळे आपण बोलतात ना, टेन्शन फ्री जगायला पाहिजे. जास्त गोष्टी आपण हे करत राहिलो ना, आपण कधीच समाधानी राहू शकत नाही आणि खुश त्याच्यामुळेच राहू शकत नाही. म्हणून आपण आहे त्या समाधानात. आणि त्या आमिर खानचं उदाहरण बघा, त्याच्या पोरीचं उदाहरण बघा, त्या आहे त्या कपड्यांमध्ये लग्न केलेलं आहे. आणि आपण लाखो पैसा खर्च करून पण लोकं खुश नाही राहत. जेवण झाल्यानंतर लग्नाचं किती लोकं असतात ते नंतर नावच ठेवतात. लग्नाला पण जेवणा जेवण झाल्यावर पण हेच ठेवलं, तेच ठेवलं, ते ठेवलं नाही, हे ठेवलं नाही. आपल्याला माहिती आहे आपली पुंजी आयुष्यभराची आपण कुठे घालतो ते. आणि नंतर कर्जाचा डोलारा उभा राहिला, नंतर डोंगर, ते आपण भरता भरता आपल्याला नाकी नऊ येते. तेच एवढंच बोलायचं होतं. कसा वाट म्हणजे व्हिडिओ कसा वाटला ते मला सांगा. आणि yes, happy new year friends. नवीन नवीन गोष्टी तुम्हाला बघायला भेटणार आहे, पॉझिटिव्ह गोष्टी भेटणार आहे, मोटिवेशनल ब्लॉग बघायला भेटणार आहे. नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि येस, शेअर करा. बाय.